गुड मॉर्निंग गाईज, तर आम्ही चाललो होतो सिंदरवेलला माझ्या मोठ्या बाबांकडे. बसने, ट्रेनने ट्रॅव्हल करत करत फायनली सिंदरवेलला पोहोचलोच. आणि तिथे पोहोचल्यावर नंदी बैलाच्या मोठमोठ्या झाक्या निघाल्याच होत्या, जेमतेम रोडावरच होत्या. आणि त्याच्यामध्ये पावसामुळे तर खूपच जास्त गोंधळ झाला होता. जिथे तिथे गर्दीच गर्दी होती. खेड्यापाड्याचे पण खूप लोक जमलेले होते तिथे, कारण संपूर्ण वर्धा जिल्ह्यामध्ये, वर्धाच काय तर नागपूर जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी तान्ह्या पोळ्याचे आयोजन केलेले असते. त्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या झाक्या निघालेल्या असतात. त्याच्यामध्ये श्रीरामाची मूर्ती होती, बऱ्याच मूर्त्या होत्या आणि ते शॉप्स पण खूप छान छान लागले होते. त्यामुळे तर छोट्या लेकरांचे टॉईज होते, मस्त असे बलून्स पण होते, खूप मस्त मस्त होतं. आणि या रॅलीमध्ये इतका मोठा डी जे होता ना, एकच नसून खूप सारे होते. ते जे बैलाचे स्टॅच्यू जे होते ना, ते कम्प्लिटली राख लाकडापासून बनवलेले आहे आणि इतके सुंदर आणि इतके सुरेख वाटत होते ना ते, म्हणजे असं जसं वाटत होतं की ओरिजिनल बैल बघत आहे. खूपच मस्त मस्त होतं. आणि मला तिथल्या झाक्या तर खूपच जास्त आवडल्या. मी फर्स्ट टाईम सगळं बघितलं ना, म्हणून मला खूप जास्त आवडला. आणि डी जे वगैरे सगळंच होतं, ढोल ताशा इतका होता. त्याच्या जवळून जसं जसं जात होते ना मी, तर माझ्या इतक्या भयंकर हार्टबीट झाला होता ना की खूपच जास्त. म्हणूनच असं म्हणतात की विदर्भातला सर्वात नंबर वनचा पोळा वर्धा जिल्ह्यातच भरतो. इतकं सगळं पाहून दमून थकून घरी पोहोचलो फायनली. मला तर खूप मस्त वाटत होता.